त्यांनी काय पत्र दिलं, बरोबर आहे. आता आपल्याकडे स्पेशल काय आहे, ते जिल्हा प्रमुख आहे, त्यांनी पत्र पाठवलं यांना, त्या पत्रानुसार त्यांनी पत्र दिलं की असं असं आहे. त्याच्या माग काय माझ्या मागं दररोज कार्यक्रम काय ना काही काय मंडळी दोन पंधरा दिवसाला न्यायचं, बसलं लक्ष न्यायचं होतं.
अ, तुम्ही वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटचे महासंचालक व इतर पदाधिकाऱ्यांशी चर्चा केली, काय चर्चा झाली आणि काय आश्वासन दिलं आणि अ, याचं उपोषणाचं फलित काय असणार आहे?
असं आहे की ह्या बंजारा संघटना आहे, बंजारा टायगर्स संघटना, परत क्रांती बंजारा क्रांती संघटना, या वेगवेगळ्या संघटना समाजासाठी काम करतात. आणि आत्ताच आशिष राठोडने तुम्हाला सांगितलं की वसंत ही समाजाची काही एक जमीन होती, ही जमीन काही स्वार्थी लोकांनी वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट त्यांच्या संचालक मंडळाची दिशाभूल करून ही त्यांना दिल्याचं यांचं म्हणणं आहे. आणि ही समाजाची जागा ही समाजासाठी मिळाली पाहिजे, समाजासाठी तिथं काही उन्नती करता येईल, प्रगतीचं काम करता येईल, याच्यासाठी अनेक वर्षापासून ही सगळी मंडळी प्रयत्न करते आणि त्याचाच भाग म्हणून इथं गेली पंधरा दिवसापासून यांचं हे उपोषण सुरू आहे. मी दोन वेळा याच्यापूर्वी भेटायला त्यांना आलो, आता आजही भेटायला आलो आणि यांचे विषय मी समजून घेतले आणि हे समजून घेतल्यानंतर यांना जिल्हाधिकाऱ्याकडून सनी एक पत्र आलं की बा हे पत्र त्यांनी दिलं की हे न्यायप्रविष्ट प्रकरण आहे, याच्यामध्ये आम्हाला काही करता येत नाही, तर आपण उपोषण मागे घेऊन आम्हाला सहकार्य करावं. अशाच पद्धतीने या ठिकाणी आम्हालाही कळालं, मी त्यांना विनंती केली आणि त्यांचे सगळे प्रतिनिधी आहेत या ठिकाणी, मी सगळ्यांना विनंती केली की बाबा असा असा विषय आहे, आपण याच्यातनं चर्चेतनं कुठेतरी मार्ग निघेल, तोडगा निघेल, आपल्या समस्या आहे. आणि ही जबाबदारी मी एक पक्षाचा जिल्हाध्यक्ष म्हणून, राष्ट्रवादीचा जिल्हाध्यक्ष म्हणून, एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून माझं पण कर्तव्य आहे की जिथं आमचे सहकारी सगळे उपोषणाला बसले त्याची दखल आपण पण घेतली पाहिजे. आणि म्हणून मी त्याचा भाग म्हणून जे आमचे कडू साहेब आहेत, वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटचे डायरेक्टर, मी त्यांच्याशी फोन केला, त्यांना बोललो किंवा असं असं आहे, मागच्या आठवड्यात बोललो होतो की तुम्ही याच्यामध्ये दखल घाला. आणि म्हणून त्यांनी जिल्हाधिकाऱ्याला एक पत्र पाठवलं आणि त्याच्यात त्यांनी निश्चितपणाने म्हणलं की न्यायप्रविष्ट प्रकरण आहे, परंतु की यांच्याशी आम्ही चर्चा करायला तयार आहोत. आणि ती मी त्यांच्याशी बोललो, आजही बोललो आणि आता इथून पण बोललो त्यांच्याशी. आणि त्यांनी सांगितलं आम्ही सोमवारी आमची मिटिंग ठरली आणि यांना मी विनंती केली की सोमवारी आपण तुम्ही दोघं उपोषण करते आहात, तुम्ही दोघं आवश्यक आहेत आणि प्रतिष्ठित अजून तुम्हाला जे काही चर्चा करायला अजून वकील मंडळी आहे ते आपण तुम्ही चला आणि आपण एक मिटिंग सोमवारी तिथं मी यांची घडवतोय आणि त्या मिटिंगमध्ये त्यांची भूमिका ते मांडतील, यांची भूमिका मांडतील. कदाचित काय होतं की आज प्रत्यक्ष चर्चा आजपर्यंत यांची त्यांच्याशी झाली नाही, ही फक्त पत्रव्यवहाराने चर्चा झाली, पत्रव्यवहाराने चर्चा चालली. तर ह्या सगळ्या गोष्टी समोरासमोर चर्चा होईल आणि यांची जी भूमिका आहे, जे कसं चुकीचं घडलं गेलं हे त्यांना समोरासमोर सांगतील. परंतु काय झालं की कोर्टात चाललं, यांचे वकील त्यांच्या वकिलाशी बोलतात, त्यांची बहस होते, चर्चा होते, त्या पद्धतीने हे प्रकरण चाललं होतं. म्हणून त्या मुद्द्याला आम्ही प्रत्यक्ष हात घालून प्रत्यक्ष त्यांची चर्चेची वेळ ठरवली आणि याच्यानंतर ज्या ज्या काही त्यांच्या मिटिंगा होतील त्यांना मदत करण्यासाठी निश्चितपणाने आम्ही या ठिकाणी पूर्ण वेळ देणार आहोत आणि शंभर टक्के यांना न्याय मिळाला पाहिजे याच्यासाठी पूर्ण प्रयत्न या ठिकाणी करणार आहोत. म्हणून मी या सर्व पदाधिकाऱ्यांना विनंती करतो आणि विनंती केली की तुम्ही आज हे उपोषण या ठिकाणी थांबवावं आणि जर तुम्हाला न्याय नाही मिळाला तर लोकशाहीमध्ये तुम्हाला पुन्हा उपोषण करता येईल, परंतु आज तुम्ही उपोषण मागे घ्यावं अशी विनंती केली. आणि मला त्यांचे सर्व संघटनाचे पदाधिकारी, वकील मंडळी, सगळे तज्ज्ञ या ठिकाणी आहेत समाजाचे, त्यांनी सगळ्यांनी या ठिकाणी मला असं वाटतं आमच्या शब्दाला मान दिला आणि उपोषण स्थगित करण्याचा निर्णय घेतला. तर तेव्हा मी या सर्व पदाधिकाऱ्याचे, सर्व संघटनांचे आणि या उपोषणकर्त्याचे मनापासून सनी आभार मानतो आणि त्यांनी या ठिकाणी आपल्या सर्वांच्या साक्षीने उपोषण आता सोडावं आणि सोमवारची बैठक करून पुढील त्यांच्या ज्या ज्या बैठका होतील, वरिष्ठांची ज्या ज्या चर्चा करायच्या त्या पूर्ण चर्चेला मी स्वतः त्यांच्यावर सहभागी राहू राहील आणि त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी निश्चितपणाने आम्ही प्रयत्न करू. आमच्या प्रदेशचे सरचिटणीस या ठिकाणी प्राध्यापक सलीम सर हे सुद्धा उपस्थित आहे, आमचे आशिष पवार होते ते आता गेलेत आणि मग सारे कार्यकर्ते आता लोकेश आहेत, पण ते आमच्यासोबत जरी काम करत असतील तर पण तो समाज म्हणून सगळे आज त्यांच्यासोबत आहे. आणि मी कारण शरद पवार साहेबांना, राष्ट्रवादीला किंवा आम्हालाही सतत बंजारा समाजाने सगळ्या वेगवेगळ्या थरातून संघटना संघटना अनेक वेळा आयुष्यभर मदत केलेली आहे. तर त्याच्यामुळे याच्यातनं काहीतरी निश्चितपणाने चांगलंच होण्याचा प्रयत्न आम्ही या ठिकाणी करू, एवढाच शब्द या ठिकाणी त्यांना मी दिला. आणि मला आवर्जून खुलासा करावा लागेल की मला कोणी इथं काही पाठवलं नाही किंवा तुम्ही जा त्यांचा बोला, परंतु माझं कर्तव्य, मी पण एक जिल्ह्याचा अध्यक्ष आहे, पंधरा दिवसांना माझ्या जिल्ह्यामध्ये अशा प्रकारचे समाजाचे प्रतिनिधी उपोषण करतात, त्यांची दखल आपण घेतली पाहिजे, हा सिरियस मुद्दा आहे. आणि म्हणून मी त्यांची दखल घेऊन या ठिकाणी त्यांना विनंती केली, त्यांनी सर्वांनी विनंती मान्य केली, तेव्हा त्यांचे सर्वांचे मी या ठिकाणी मनापासून आभार मानतो आणि निश्चितपणाने त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी पूर्ण शंभर टक्के प्रयत्न करू. सगळ्या मिटिंगा घडवून आणतो. सोमवारीच पहिली बैठक आमची वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटला पुण्याला ठरली, बैठक आमची पंचवीस तारखेला निश्चितपणाने होईल आणि त्याच्यातनं बाकीच्या गोष्टी पुढे चांगल्या रूपाने येतील, एवढंच या निमित्ताने सांगतो आणि आपल्या सर्वांचेही या ठिकाणी आभार मानतो.
तर्फे मी ॲडव्होकेट अशोक आर राठोड आणि बंजारा क्रांती दल तर्फे देवीदास मोतीराम राठोड, आम्ही दिनांक पाच ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून माननीय जिल्हाधिकारी कार्यालयासमोर छत्रपती संभाजीनगर येथे सकाळी अकरा वाजेपासून आमरण उपोषण सुरू केलेले आहे. यात आमच्या प्रमुख मागण्या आहेत की एकोणीसशे एक्क्याऐंशीमध्ये Vasantrao Naik Institute for Tribal डेव्हलपमेंटतर्फे प्राध्यापक मोतीराज राठोड आणि रुरल रिकन्स्ट्रक्शनतर्फे प्रोफेसर सुरेश भगवानपुरी यांच्या नावाने लोकवर्गणीतून समाजाच्या हितासाठी घेण्यात आलेली सत्तावन्न एकर सोळा गुंठे जमीन जी खरेदी करण्यात आली होती, त्यातील अकरा हेक्टर जमीन सुरेश पुरी यांनी माझी वैयक्तिक जमीन असल्याचे वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटच्या पदाधिकाऱ्यांना सांगून त्यांच्यासोबत सौदा केला आणि त्या संदर्भात एक जाहीर प्रकटन दिलं होतं. त्या संदर्भात आम्ही आक्षेपही घेतला होता. त्यानंतर त्या जमिनीचे खरेदी खत झाल्याने वेळोवेळी आम्ही याबाबत आवाज उठवला, मात्र न्याय मिळत नसल्याने आम्ही पाच ऑगस्टपासून आमरण उपोषण सुरू केलेलं आहे. तर या संदर्भात वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटचे सध्याचे व्यवस्थापकीय संचालक महासंचालक साहेब श्री कडू पाटील साहेबांसोबत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हा अध्यक्ष माननीय श्री पांडुरंगजी तांगडे साहेबांचं वैयक्तिक चार पाच वेळेस यांचं बोलणं झालेलं आहे आणि या संदर्भात चौदा तारखेला त्यांनी उपोषण मागे घेण्यासंदर्भात आणि याविषयी चर्चा करण्यासंदर्भात त्यांनी पत्र काढलेलं आहे, पण ते पत्र सध्या आम्हाला मिळालेलं नाही. परंतु आम्ही तांगडे साहेबांसोबत आमच्या समाजाचा विश्वास असल्याने त्यांच्या म्हणण्यानुसार आणि वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटची जी भूमिका आहे की बा चर्चेसाठी तुम्ही मुख्य कार्यालयात यावे, त्या संदर्भात आम्ही चर्चा करण्यासाठी आणि चर्चेतनं या गोष्टीचं या आंदोलनाचा मार्ग काढण्यासाठी आम्ही जे पाच ऑगस्टपासून सुरू केलेलं आमरण उपोषण तात्पुरतं स्थगित करीत आहोत. याबाबत माननीय तांगडे साहेब या पुढाकार घेऊन बैठक घडवून आणतील आणि समाजाला न्याय मिळवून देतील. मी आणि मी ऑल इंडिया बंजारा टायगर्सतर्फे आणि बंजारा क्रांती क्रांती दलचे देवदास राठोड व आम्हाला सपोर्ट करणारे राष्ट्रीय बंजारा क्रांती सेनेचे जयकुमार राठोड साहेब, राष्ट्रीय बंजारा सेनेचे मुकेश भाऊ राठोड, नवनिर्माण बंजारा सेनेचे मुकेश भाऊ राठोड, चरणसिंग पवार साहेब यांच्या सगळ्यांच्या साक्षीने मी आज आपण उपोषण सगळ्यांच्या सहमतीने उपोषण स्थगित करण्यात येत असल्याबाबत आपणासमोर मी माझी थोडक्यात.